नमस्कार मित्रांनो, मराठी Travellerच्या भागामध्ये मी तुमचा हितेश तुमचं मनपूर्वक स्वागत करतो. आज आपण आहोत सगुणा बागेमध्ये आणि आपल्याबरोबर आहे महेश, जो आज आपला गाईड असेल सगुणा बागेतला आणि आपल्याला या सगुणा बागेची तो पूर्ण सफर घडून देणार आहे आणि इकडे जी काही गोष्टी पाहण्यासारख्या आहेत त्या आपल्याला तो दाखवणार आहे, त्यांच्याबद्दल माहिती देणार आहे. महेश, तू आज आमचा काय म्हणशील सारथी आहेस, तर आज आम्हाला या सगुणा बागेबद्दल सर्व माहिती सांग आणि आमच्या व्ह्युअर्सना देखील माहिती दे की सगुणा बाग काय आहे आणि इकडे आपल्याला काय काय पाहायला भेटतं ते.
ओके, ठीक आहे. नमस्कार, सर्वप्रथम मी तुमचं सगुणा बागमध्ये सर्वांचं स्वागत आणि माझं नाव महेश. ठीक आहे. सर्वप्रथम म्हणजे सगुणा बागेची सुरुवात 1985मध्ये सगुणा बागेची सुरुवात झाली आणि हा जो सगुणा बागेचा परिसर हा पूर्ण 55 एकरमध्ये पसरलेला आहे. आणि आता आपण सगुणा बागमध्ये सर्व जसं की आपण म्हणजे सगुणा बागेमध्ये आल्याच्या नंतर सर्वप्रथम म्हणजे आपला जो नाश्ता असतो, साधारणपणे आपण 9 वाजता आपला नाश्ता, 9:30 वाजेपर्यंत, 9:30ला आपला नाश्ता स्टार्ट होतो. नाश्ता स्टार्ट झाल्याच्या नंतर 10 वाजता आपण म्हणजे ॲक्टिव्हिटी चालू करतो. सर्वप्रथम म्हणजे आपण शेतीचा फेरफटका मारत असताना आपण सगुणा बागमध्ये या ठिकाणी म्हणजे हनीबी डेमोविषयी माहिती सांगितली जाते. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये सुगंधी तेलाचा गाणा हे देखील तुम्हाला दाखवलं जाते. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये पक्षीगृह म्हणजेच लवबर्ड्स हे दाखवले जातात. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये आपलं किचन गार्डन आहे, त्याच्यानंतर बायोगॅस, त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये आपण गांडूळ खत, जीवामृत केंद्र, त्याच्यानंतर रोपवाटिका, फ्रूट प्रोसेस, खेकडा पालन, सगुणा महत्त्वाचं म्हणजे सगुणा बागेचं पारंपरिक आपण स्वयंपाकघर दाखवतो. ते झाल्याच्या नंतर सगुणा बागमध्ये आपण म्हणजे गोड्या पाण्यातील मासे ते दाखवतो. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये आपले शामृग, इमो वगैरे असतात ते दाखवतो. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये आपण लहान मुलांचा मल्लखांब दाखवतो, ड्रॅगनेट फिशिंग दाखवतो. सगुणा बागमध्ये लोटस गार्डन म्हणजे आपण कमळ शेती दाखवतो. नदीत पोहायला जातो. आणि महत्त्वाचं म्हणजे सगुणा बागेतली सर्वात महत्त्वाची ॲक्टिव्हिटी म्हणजे जसं की बफेलो राईड, कारण की बफेलो राईड कुठे लवकर तुम्हाला बफेलो राईड करायला चा अनुभव फक्त सगुणा बागेत येणार तुम्हाला, आपण ते करतो. त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये आपण कुंभारकाम, त्याच्यानंतर सगुणा बागमध्ये वेगळ्या प्रकारचे bamboo असतात, ते बांबूपासून आपण वेगळ्या प्रकारचे काही वस्तू असतात ते आपण दाखवतो इथं. त्यानंतर सगुणा बागमध्ये आपण पाडलेली बोटिंग, रॉड फिशिंग आणि जे आपले स्टेजसाठी पाहुणे त्यांच्यासाठी आपण महत्त्वाचं म्हणजे काऊ मिल्किंग म्हणजे गाय म्हशी दूध वगैरे काढणं ते दाखवतो. हे सर्व गोष्टी झाल्या नंतर मग तुम्हाला समोरचा जो बोर्ड दिसतोय याच्यावरती सगुणा बागमध्ये वेगळ्या प्रकारे चार्जेबल ॲक्टिव्हिटी असतात. दिवसभरामध्ये तुम्ही चार्जेबल ॲक्टिव्हिटी वगैरे करू शकता. ठीक आहे.
तर अशा खूप काही गोष्टी आहेत मला वाटते एका दिवसामधलं खूप एकदम काय म्हणाल एकदम भरलेलं असं पॅकेज आहे.
हो, पॅकेज.
आणि पॅकेज म्हणण्यापेक्षा इकडे आपल्याला शिकायला देखील भेटेल आणि खूप पाहायला देखील भेटेल. आम्ही पण उत्सुक आहोत की आज आपल्याला काय पाहायला भेटणार आहे. महेशने दिलेल्या सगुणा बागेच्या ब्रीफ इंट्रोडक्शन नंतर आम्ही नाश्त्यावर तुटून पडलो. नाश्त्यात होते खमंग पोहे आणि भाजणीचे वडे, त्याबरोबर होती चवदार शेंगदाण्याची चटणी. नाश्ता करून मन तृप्त झाले. त्यानंतर आम्ही सगुणा बागेच्या शेतीत फेरफटका मारला.
ठीक आहे, आपण सगुणा बागमध्ये जी काय शेती केली जाते हिला आपण SRT पद्धत म्हणतो आणि SRT म्हणजे सगुणा राईस टेक्निक.
ओके.
ठीक आहे, जी लोकं आपण गावाकडे शेती करतो तिला लोकं म्हणजे पारंपरिक पद्धत म्हणतात.
बरोबर.
ठीक आहे, तुम्ही कोणी गावाकडे कधी शेती केले?
हो, आमची शेत होती.
ओके, सर्वप्रथम म्हणजे आपण गावाकडे शेती करत असताना आपण काय करतो, तुम्हाला आज शेत दिसतोय. ठीक आहे, आपण काय करतो, सर्वप्रथम जमिनीची आपण नांगरणी करतो.
बरोबर.
ठीक आहे, नांगरणी केल्याच्या नंतर त्याच्यावरती आपण पेरण्या प्रकार करतो. साधारणपणे 30 दिवसामध्ये भाताची काय रोपं होतात, रोपं तयार झालेली रोपं आपण काय करतो, खणतो ना, आणि उपट खणल्याच्या नंतर आपण ती पूर्णपणे एका साईडला ठेवतो.
हा, उपटतो.
ठीक आहे, आणि एका साईडला ठेवल्याच्या नंतर पुन्हा गावाकडे लोक काय करतात, चिखल हा प्रकार केला जातो.
बरोबर.
ठीक आहे, चिखल केला तर आपण पुन्हा लावतो. ठीक आहे, ती शेती लावण्यासाठी साधारणपणे आपल्याला 10-12 माणसांची तरी गरज लागते.
लावणी. हो, लागते.
ठीक आहे, आणि आता महागाई भरपूर जास्त असल्यामुळे लोकांना शेती लावणं म्हणजे एक प्रकारे परवडत नाही. ठीक आहे, त्याच्या बाई मग आता लोकांनी काय केलं, सगुणा बागमध्ये SRT पद्धत आली, हाच फॉर्म इकडच्या लोकांनी पण चालू केला. ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे आपण सगुणा बागमध्ये जमिनीची नांगरणी जास्त कधी करत नाही. 3 ते 4 वर्षांनी आपण एकदा जमिनीची नांगरणी करतो. आता तुम्हाला दिसतं आपण माती साधारणपणे 2 इंचापर्यंत मातीचे बेड तयार करतो आणि त्या बेडवरती आपण एक सगुणा बागेचा एक लोखंडी साचा आहे. ठीक आहे, तो साच्याला म्हणजे एक ठराविक प्रमाणात आपल्याला असे अंतरात ज्यावेळेस तो जमिनीवरती आपण जोरात आपटला की त्याला होल पडतात. होल पडल्याच्या नंतर त्याच्यामध्ये मग आपण बाहेरून काय करतो, मातीचे भाताचे 4 किंवा 5 दाणे टाकतो आणि वरून मातीने ते पूर्णपणे बंद केले जातं. आपण ते एकदाच करतो, पुन्हा करायची काय गरज लागत नाही. किती पाऊस झालं काही झालं की आपली माती त्याच ठिकाणी राहते. जसं की लोक गावाकडे जे पारंपरिक पद्धतीने शेती आपण करत असतो, मग आपल्या शेताची का माती असते ती दुसऱ्या शेतामध्ये पण वाहून जाते आणि त्याच्यामुळे जमिनीची भरपूर प्रमाणात धूप होते. कधी कधी बघा आपण काय केलं, आपण जो काय भात लावलेला असतो तोही कधी कधी पुराच्या पाण्यामध्ये वाहून पण जाण्याचा चान्स असतो. ठीक आहे, मग अशा प्रकारे केली जाते. आणि बघा ज्या वेळेस भात कापणीचा वेळ होतो त्यावेळेस आपण पूर्णपणे भात कापतो. ठीक आहे, कापल्याच्या नंतर गावाकडे लोक काय करणार, पुन्हा जर आपलं नवीन पीक घ्यायचं असेल तर गावाकडे लोक काय करणार, पुन्हा आपण जमीन परत जमिनीची नांगरणी करतो ना, नांगरणी केल्यानंतर पुन्हा आपण हे करतो.
परत पेरणी. हो, आणि मग
म्हणून आपण इथं नांगरणी करत नाही, कारण की का जी जुन्या पिकाची का मुळं असतात ती मुळं आपण त्याच ठिकाणी ठेवतो, त्याच मातीमध्ये ठेवतो. त्या मातीमध्ये ठेवण्याचं कारण की आपण या ठिकाणची का शेती करतो पूर्णपणे ऑर्गॅनिक पद्धतीने करत असतो, आपण इथं केमिकलचा जास्त वापर करत नाही. ठीक आहे, आणि सगुणा बागमध्ये एका वर्षातून आपण 3 ते 4 अशी वेगळ्या प्रकारची या ठिकाणी आपण पिकं वगैरे घेत असतो, जेणेकरून पावसाळी जास्त आपण या भागामध्ये भात शेती, जसे की आपल्या सगुणा बागेमध्ये आपण वेगळ्या प्रकारचे भात, जसे की 7 ते 8 प्रकारे आपल्याकडे राईस पण आहे. ठीक आहे, ते झाल्याच्या नंतर आता आपण तुम्हाला दिसतं आपण या शेतामध्ये सूर्यफूल लावलेला. ठीक आहे, सूर्यफूल झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी आता आपण म्हणजे मक्का लावलाय. ठीक आहे,
हे मक्याचं पीक आहे
मक्याचं पीक आहे.
हे म्हणजे तुम्ही
आणि राईस जे आहे ते विकता का कसा?
हो, आपल्या इकडचं राईस म्हणजे बघा आपल्याकडे म्हणजे जसं की आपलं बासमती पण आहे, त्याच्यानंतर आपले आंबेमोर नावाचा तांदूळ आहे, त्याच्यानंतर गोविंदभोग, वाडा कोलम, जिनी वगैरे वेगळ्या प्रकारचे आपल्याला राईस आहे.
हम्म. हम्म.
आणि जे का आपण इकडचे राईस वगैरे पिकवलेले असतात त्याचा वापर आपण इथल्या जेवणामध्ये किंवा वगैरे विक्रीसाठी वगैरे केला जातो.
हम्म.
आणि जसं की आपण वेगळ्या प्रकारचे भाजीपाला वगैरे करत असतो, आपल्या इकडचा जो का भाजीपाला वगैरे आपल्या शेतातला जो का तयार झालेला माल असतो त्याचा वापर आपण इथल्या जेवणामध्ये करत असतो.
हम्म.
आपण बाहेरशी फारसं काय विकत आणत नाही.
हम्म.
आणि आपली पूर्णपणे आपल्याकडे म्हणजे काय असतात भाजीपाला, जसं की आपल्याकडे भेंडी असणार, वांगी, पूर्णपणे आपल्याला ऑर्गॅनिक पद्धतीचा असतो आणि मग त्याचा वापर आपण इथल्या जेवणामध्ये करत असतो.
हम्म. हम्म.
जर तुम्हाला कोणाला आपल्याला लोणचं वगैरे घ्यायचं असेल तर आपलं समोर शॉप आहे, त्या ठिकाणी
हम्म.
मी का
तांदूळ वगैरे असेल ते तुम्ही तिकडनं घेऊ शकता.
आणि मग भात हा तुम्ही डिलिव्हरी वगैरे करता? ऑर्डर दिली की कसं का घेऊन जावा लागतो?
हा ऑर्डर म्हणजे जसं की आपले सगुणा बागचे 3 शॉप पण आहेत, जसं की दादर, डोंबिवली आणि ठाणा.
ओके.
या ठिकाणी जरी तुम्ही आजूबाजूला कुठे राहत असाल तर तिकडच्या दुकानावर वरून तुम्ही तिकडने घेऊ शकता, किंवा जर तुमची मोठी ऑर्डर असेल ती आपण म्हणजे होम डिलिव्हरी पण वगैरे करू शकतो.
हम्म. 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 किती किती किलोपर्यंत मोठी ऑर्डर असेल तर होम डिलिव्हरी करता?
जसे की तुम्ही 50 किलोपर्यंत असेल तरी आपण म्हणजे, आणि जर त्याच्यासोबत जर दुसरा माल असेल तुम्हाला, जसं की तुम्हाला तांदूळ हवे, त्याच्यानंतर आपले लोणचं वगैरे असेल, मध वगैरे असेल, आणि आपण सगुणा बागमध्ये वेगळ्या प्रकारचे फर्निचरच्या वस्तू वगैरे करत असतो, जसं की आपल्याकडे म्हणजे फ्लावर पाट वगैरे आहे, त्यानंतर खुर्च्या वगैरे, झोपाळे वगैरे असतात, हे पण आपण म्हणजे डिलिव्हरी करत असतो.
बा हम्म. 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 बोल, तू काय विचारायचं आम्ही?
हा, मी काय बोलत होतो, तुम्ही हे लावता ते लोखंड असं दाबून हे करता काय?
आपल्याला एक साचा आहे, तुम्हाला मी तो साचा पुढे दाखवतो.
साचे.
हम्म.
हा, मग तो असं दाबता काय? मग
दाबत नाही आपण, तो काय करतो, साचा आहे ना त्याला दोघे जण लागतात, दोघे जण
हम्म.
हा हा.
टाकले ना त्याला जमिनीत आपण जोरात आपटतो, आपटल्यानंतर त्याला होल पडतात.
हम्म. हम्म.
जसं की होल आता बघा इथे होल पडला, याच्या आतमध्ये आपण हा मग याच्यामध्ये आपण मक्याच्या 2 किंवा 3 बिया टाकतो.
हा, साचा होलमध्येच गेले हा.
या सगुणा बागेमध्ये अशी भेंडी लावलेली आहेत आणि हे आहे भेंडीचे फूल आणि बघा इकडे एक नवीन भेंडीचं फळ पण आलेलं आहे. कोणत्याही खताचा वापर न करता ही भेंडीची लागवड केली जाते. इकडून आपल्याला जाताना अर्धा किलो भेंडी घेऊन जावी लागतील, कारण का नक्कीच ही भेंडी शरीरासाठी चांगली असणार आहेत आणि चवीला देखील चविष्ट असणार आहेत.
आता मग सगुणा बागमध्ये आपल्याकडे वेगळ्या प्रकारचे bamboo चे प्रकार आहेत, ठीक आहे. त्याच्यापैकी तुम्हाला जो समोरचा bamboo दिसतो याला आपण म्हणजे काटेरी bamboo म्हणतो, ठीक आहे. आणि हा काटेरी bamboo तसं पाहायला गेला तर खूप वेगळा bamboo आहे, कारण की बघा आता जर आपण त्याची काठी तोडली तर सहज प्रमाणात आपण तो bamboo बाहेर काढू शकतो का? नाही काढू शकत, कारण की का तो पूर्ण एकमध्ये घुसलेला आहे, ठीक आहे. आणि हा bamboo जास्त लोक नदी किनारी जास्त प्रमाणात लावला जातो, कारण की का आपल्या सगुणा बागेच्या पाठसाईडला उल्हास नदी आहे आणि त्या उल्हास नदीला म्हणजे कधी भरपूर पाणी वगैरे पुरा परिस्थिती निर्माण होते, पुराचं पाणी कधी कधी सगुणा बागेच्या आतमध्ये पण येतं, ते न येण्यासाठी पण लोक लावतात. आणि महत्त्वाचं म्हणजे नदी किनारी जी का जमीन असते तिची धूप न होण्यासाठी, कारण की का bamboo ची जी का मुलं असतात ती माती एकदम घट्ट प्रमाणात पकडून ठेवण्यासाठी पण आणि तसं पाहायला गेलं तर आजूबाजूची काही लोकं असतात ती शेताला कुंपण करण्यासाठी पण या बांबूचा वापर केला जातो, कारण की का याला काटे असतात भरपूर आणि अन्य प्राणी शेताच्या आतमध्ये न येण्यासाठी. ठीक आहे, तुमच्या समोर तुम्हाला दिसतो हा म्हणजे एक मान्या नावाचा bamboo आहे. ठीक आहे, मान्या नावाचा bamboo म्हणजे जसं की याच्यामधून आपण वेगवेगळ्या प्रकारचे जसं की टोपली, बास्केटसाठी पण याचा वापर केला जातो. आणि समोर तुम्हाला दिसतो सर्वात उंचवाला bamboo, ठीक आहे, तो म्हणजे जायंट bamboo. ठीक आहे, आणि हा जायंट bamboo आपल्याकडे नाही आहे, आसाम साईडचा bamboo आहे. ठीक आहे, आणि याचा वापर तिकडचे लोक याच्यामध्ये bamboo राईस किंवा bamboo बिर्याणी बनवण्यासाठी या बांबूचा वापर केला जातो. ठीक आहे, परंतु सगुणा बागमध्ये आपण तसं काही करत नाही, कारण की का आपल्या सगुणा बागमध्ये बांबूचं आपण लोणचं करतो. ज्यावेळेस बांबूला नवीन कोंब फुटतो तेव्हा त्या कोंबापासून आपण सगुणा बागमध्ये लोणचं तयार करतो.
तर मित्रांनो, आता भेटूया आपण पुढच्या भागामध्ये, ज्यामध्ये आपण मध बनवण्याची प्रोसेस समजून घेऊया. तो भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.